नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
Lengare येथील सुपुत्र आंध्र प्रदेश येथील गलाई व्यावसायिक युवराज शेठ शिंदे व सरिता शिंदे यांनी लेकीच्या स्मरणार्थ मोही येथील जलहारी शबनास या वृद्धाश्रमास तब्बल पंधरा लाख रुपयेच्या तीन खोल्या बांधून देण्याचा निर्णय घेतला. याचे भूमिपूजन नुकतेच करण्यात आले. मूळ गाव लेंगरे असणारे युवराज शेठ शिंदे यांच्या अवघ्या सहा वर्षाच्या रियाला कॅन्सरच्या आजाराने ग्रासले होते. अनेक उपचारानंतरही नियतीने रियाला आपल्या लोकांच्यातून हिरावलेच. रियाचे गतवर्षी निधन झाले. रियाच्या आठवणी कायम जिवंत राहाव्यात या उद्देशाने युवराज शेठ शिंदे व सरिता शिंदे यांनी सामाजिक कामे उभा करण्याचा संकल्प केला. यातूनच मोही येथील वृद्धाश्रमात खोल्या बांधून देण्याचा निर्णय घेतला. त्याच्या पायाभरणी शुभारंभ युवराज शेठ शिंदे व सरिता शिंदे यांच्या हस्ते जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर, माजी जिल्हा परिषद सदस्य सुहास शिंदे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी सुशांत देवकर, लेंगरेच्या सरपंच लक्ष्मीताई पाटील, उपसरपंच राजेंद्र देशमुख, माजी चेअरमन सुनील पाटील, माजी उपसरपंच श्रीरंग शिंदे, मच्छिंद्र पाटील, रशीद मुजावर, संभाजी जाधव, दत्तात्रय शिंदे, दत्तात्रय गायकवाड, वृद्धाश्रमाचे अध्यक्ष राजेश गडकरी, संचालिका प्रतिभा गुरव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.